आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, अमित शहांनी दिले संकेत, महाराष्ट्रात भाजपमधील मोठ्या नेत्यांचे तिकीट कापणार. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपच्या वरिष्ठांकडून महाराष्ट्रात मोठ्या नेत्यांचे तिकीट नाईलाजाने कापणार असं अमित शहा यांनी जाहीर सांगितलं. माझंही तिकीट एकेकाळी कापलं गेलं होतं, त्यामुळे कोणाचे तिकीट कापलं तर बंड करणार नाही असं बैठकीला उपस्थित भाजप नेत्यांकडून अमित शहांनी वदवून घेतलं. मुंबईतील तसेच महाराष्ट्रातील डेंजर झोन भाजपचे मतदारसंघ यांचा आढावा घेऊन यावेळी विधानसभेला मोठ्या भाजप नेत्यांची तिकीटं कापली जाणार असा संकेत देत लोकसभा निवडणुकीचे उदाहरण देत भाजपचा मिशन पंचेचाळीसचा नारा महाविकास आघाडीने फेल केला. त्यामुळे येत्या विधानसभेला भाजप वरिष्ठांकडून पराभवाचा फटका यावेळेस मात्र बसणार नाही असे प्रयत्न केले जात आहे. मित्रांनो, अमित शहा यावेळेस कोणत्या मोठ्या नेत्यांची तिकीटं विधानसभेला कापणार, काय वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.